Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा स्त्रियांचा सर्वात जास्त आवडता पोशाख आहे. साडी वेगवेगळ्या प्रकारे स्टाईल करून मॉडर्न, पारंपरिक, वेस्टर्न लुक करता येतो. सध्या साड्यांमध्ये अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. एखादी नवीन साडी घ्यायची असेल तर सध्याचे ट्रेंडिंग कलेक्शन कोणते हे आपण आवर्जून जाणून घेतो. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल सॅटिन शिफॉन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. प्लेन सोलिड कलरमध्ये या साड्या असून साडीच्या बॉर्डरवर मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आणि सेक्विन वर्क केलेले आहे. नाजूक काठ असल्याने या साड्या स्मार्ट आणि सिम्पली एलिगंट दिसतात. जाड स्त्रिया अशा पॅटर्नच्या साड्या निवडल्या तर त्यांना स्लिम लुक मिळण्यास नक्कीच मदत होते. या साडीवरील ब्लाऊज रेडी टू वेअर म्हणजेच स्टिच्ड आहे आणि सध्या तर प्लेन साडीसोबत हेवी एम्ब्रॉयडरी वर्कचे ब्लाऊज घालण्याचा ट्रेंड सुरू आहे. फ्रंट आणि ब्लाऊजचा बॅक तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर लुक आहे. या साड्या ब्युटिफुल पेस्टल कलर्समध्ये अवेलेबल आहेत. पाच कलर ऑप्शन्स या साडीमध्ये अवेलेबल आहेत. ही साडी नेसल्यावर तुम्ही खूपच मॉडर्न, स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. या साडीच्या खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चार ग्रॅमच्या आतील अतिशय सुंदर सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्कीच पाहू शकता.